नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आज आपण असा एक चटकदार पदार्थ बघणार आहोत, उपवासाचा बटाटे वडा. तर उपवासाचा बटाटे वडा हे काय आहे बघण्यासाठी चला आपण किचनमध्ये जाऊया. आता नेहमीचे बटाटे वडे जे असतात त्यात हळद, हिंग, मोहरी असं सगळं आपण घालतो, आपल्याला ते घालायचं नाही आहे. तर मी ह्या हा बटाटा उकडून कुचकरून घेतला आहे. आता आपण बटाट्याची प्रथम भाजी बनवूया. यासाठी मी याच्या खाली गॅस लावते आता, आणि आपण बटाट्याची भाजी तुपात करून घेणार आहोत, त्यामुळे मी तूप टाकते कढईमध्ये. आणि हे तूप टाकल्यानंतर मी काय केलं, मिरच्या होत्या त्या मिरची आणि मीठ नुसतं वाटून घेतलं आहे मी. आणि हे वाटण मी आता याच्यात टाकणार आहे जिरं, तूप आणि हे वाटण, थोडीशी कोथिंबीर, थोडी साखर, म्हणजे आपली ही बटाट्याची उपासाची भाजी तयार झाली. त्याला काही जास्त वेळ लागणार नाही आहे. बस हे एक चमचा तूप मी टाकलं आहे, एक नाही थोडं जास्त टाकते, दीड चमचा. या तुपामध्ये मी आता जिरं टाकते. आता हे जिरं चांगलं फुटू देऊया. जिरं आपलं फुटलंय आणि या मिरच्या जरा तिखट आहेत त्यामुळे मी हे थोडंसंच वाटण यामध्ये घालते, जास्त काही घालत नाही, नाहीतर नुसतंच तिखट होऊन जाईल. पण याच्यात दुसरं काही घालता येत नाही आहे आपल्याला. आणि ही बटाट्याची भाजी मी आता याच्यात घालून घेते. बटाटे मी काल रात्री उकडून फ्रीजमध्ये ठेवले होते, त्यामुळे असे हे एकदम सुकट सुकट बटाटे झालेले आहेत. हवं तर आपण थोडंसं याला पाण्याचा एक शिपका मारू, म्हणजे थोडी जरा भाजी बटाट्याची मऊसर होईल. आता यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं मीठ. हे मीठ टाकलंय आणि बटाट्याच्या भाजीत मी थोडंसं दाण्याचं कूट टाकते. हा एक चमचा आणि हे दोन चमचे हे दाण्याचं कूट मी टाकलंय, म्हणजे आपला बटाट्याची भाजी आपली छान होईल, जरा चविष्ट होईल म्हणून हे दाण्याचं कूट टाकलंय.
कारण आपल्याला आपला जो नेहमीचा बटाटे वडा असतो त्याची भाजी तर करता येणार नाही, त्यामध्ये आपण हिंग टाकतो, हळद टाकतो, त्यामुळे खमंग वास त्या भाजीला येतो. या भाजीला असा खमंग वास येणार नाही, पण ही भाजी चवीला फार छान लागते. थोडंसं अजून दाण्याचं कूट मी यामध्ये घालते आहे, एकच चमचा कूट घालते आणि ही थोडीशी कोथिंबीर. हे बटाटे वडे पिवळे काही होणार नाही, आपले पांढरे पांढरे जरा गोल्डन बटाटे वडे होतील. हे उपासाचे असेच आपण करणार आहोत. आता यामध्ये आपण सगळं घातलंय. थोडंसं चवीसाठी आपण यामध्ये साखर घालणार आहोत एक चमचा, आणि माझ्याकडे लिंबाच्या रसाची बाटली आहे, मी थोडासा लिंबू रस यामध्ये टाकणार, अर्ध झाकण फक्त. पण मी आता गॅस बंद करून घेते, नाहीतर मग हा लिंबू रस कडू होतो, म्हणून हे फक्त आता अर्ध झाकण लिंबू रस मी यात टाकला आहे. आणि आता ही भाजी खाली घेऊन मी लावून घेणार आहे. आपली मस्त बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आपण आता हिला थंड करण्यासाठी एका या भांड्यामध्ये, मी ज्या भांड्यात बटाटे उकडून घेतले होते त्यातच मी आता हे काढून घेते. आता ही भाजी मी काढून घेतलेली आहे. आता मी त्याच्यावरती कढई ठेवते तेलाची.
ही तेलाची कढई आपण गरम करायला ठेवून देऊ, कारण याच्या पुढचं आपलं काम जे आहे ते आपण भराभर भराभर करणार आहोत. हे थोडंसं तोपर्यंत हे सारण पटकन थंड होतं, कारण आपण आता बाहेरही खूप थंड चाललं आहे सगळं वातावरण, त्यामुळे हे सारण पटकन थंड होतं. हे मी इकडे ठेवते थंड करायला. या कढईखाली अगदी सीम गॅस लावते. आता हे बटाटे वडे आपल्याला तळण्यासाठी जे काही पीठ करायचं आहे त्या पिठापैकी हे आहे साबुदाणा पीठ. हे साबुदाण्याचं पीठ मी या बोलमध्ये घालते. एक, दोन आणि तीन चमचा साबुदाण्याचं पीठ मी घेतलेलं आहे. आणि हे माझ्याकडे राजगिरा पीठ आहे. तुमच्याकडे शिंगाडा असेल तर तुम्ही शिंगाडा घाला. माझ्याकडे राजगिरा होतं म्हणून हे राजगिरा पीठ तीन चमचे मी यात घातलं आहे. हे पीठ जेव्हा मी दळून घेतलं तेव्हा तळून घेतलं असं भिजवून, तेव्हा बघा हे असं भज्यासारखं होतं आहे. मी आधी याची टेस्ट घेतली आणि मगच तुम्हाला ही रेसिपी सांगत आहे. आता यामध्ये मी मीठ टाकते. आपण थोडं ही कोथिंबीर टाकूया आणि मी या हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहे. या थोड्याशा मिरच्या फक्त आपण टाकणार आहोत. पिठात आपण लाल तिखट घालत नाही. आपण जी चटणी करणार आहोत त्या चटणीमध्ये आपण लाल तिखट घालणार आहोत. आता हे पीठ आपल्याला जरा घट्टसरच भिजवून घ्यायचं आहे, खूप पातळ भिजवून आपल्याला चालणार नाही. आता हे पीठ भिजवून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता बघा, मी तुमच्यासमोरच हे साबुदाणा पीठ आणि हे राजगिरा पीठ घेतलं होतं तीन तीन चमचे, आणि या पिठाची कन्सिस्टन्सी ही इतकी घट्ट आहे. हे पीठ छान भिजवून घ्यायचं. पीठ भिजवताना यात मीठ, थोडी कोथिंबीर आणि बारीक मिरच्यांचे तुकडे मी टाकले होते. आता मी या पिठामध्ये थोडासा हा खाण्याचा सोडा एवढाच टाकत आहे, कारण हे आपल्याला पचलं पाहिजे, उपास आहे, पचायला हवं आहे म्हणून मी हा प्रकार केलेला आहे. आता यामध्ये हे तेल छान तापलंय आपलं आणि हे तापलेलं तेल या सोड्यावर मी घालते. आता हा जो हे जे मी बॅटर आहे हे आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. आणि आता मी हा एक या वड्याचे असे गोळे करून घेतले आहेत त्या पिठाचे, आणि आता हे मी एक याच्यामध्ये बुडवून हे छान बुडवून घेते असं.
हा दुसरा वडा मी यामध्ये टाकून घेते. हा छान गोल्डन रंगाचा आपला बटाटे वडा तयार झालेला आहे पहिला. बघा, हा पहिला बटाटे वडा मी आता काढून घेत आहे. आता माझा गॅस मी थोडा कमी केला होता, आता थोडासा गॅस वाढवते, त्याच्या खालची हीट वाढवली की हे पटपट होतील. आणि आपलं हे बॅटर इतकं व्यवस्थित आपण करून घेतलेलं आहे की त्याचे जास्त हे पोरं म्हणतात ना, भज्यांची पोरं, ही काही जास्त त्यामध्ये सुटत नाही. आणि आपण चमच्यानी टाकतोय तर ती पण एक ट्रिक बघून घ्या चमच्यानी टाकायची. त्यामुळे काय होतं की एकदम आपलं तेल खूप असं काही खराब होत नाही. हा असा हाताने उचलला आपला हात पण खराब होत नाही. आता हे वडे आपण यामध्ये होऊन देऊ.
हे खूप असे काही पिवळे वगैरे दिसणार नाहीत बटाटे वड्यासारखे, कारण आपण यात काही हळद बिळद घालत नाही. उपासाला काहीच चालत नाही. मला उपासाला कोथिंबीर चालते म्हणून घातली, तुम्हाला नसेल चालत तुम्ही कोथिंबीर घालू नका. पण हे बघा, हे जे आपण आत्ता तळलं हे असं छान असं कुरकुरीत होतं. आता हे वडे आपण यामध्ये होऊन देऊ आणि आपण वळूया चटणीकडे. आता मी करणार आहे शेंगदाण्याची चटणी. त्यासाठी मी शेंगदाण्याची चटणी करण्यासाठी मी हे एक पॉट घेतलं आहे आणि यामध्ये मी आता हे थोडंसं दही टाकणार आहे. हे दही मी टाकते, दह्याचं पाणी पण टाकते आणि हे दही हे मी मिक्सरमधनं दही थोडंसं फिरवून घेते आणि या दह्याबरोबरच आपण थोडासा दाण्याचं कूट पण टाकणार आहोत आणि दाण्याचा कूट असा छान त्या दह्याबरोबर मिक्स करून घेऊया. एक आणि हे दोन. ही चटणी खूप छान लागते. या चटणीमध्ये आपण साधं मीठ टाकणार आहोत, पण मी हे साधं मीठ अगदी थोडं टाकते. थोडं टाकलंय म्हणजे चटणीच्या हिशोबाने. आणि यामध्ये आपण टाकणार आहोत काळं मीठ. चटणी चटकदार लागावी म्हणून हे थोडं काळं मीठ यामध्ये टाकते आहे. थोडी साखर आपण टाकतोय. आणि आता काश्मीरी लाल मिरचीची पावडर मी घालणार आहे, कारण आपण काय केलं आहे, कव्हरमध्ये पण आपण हिरव्या मिरच्या टाकल्या, आपल्या बटाट्याच्या भाजीतही हिरव्या मिरच्या आहेत. आपली चटणी सुरेख दिसावी म्हणून ही काश्मीरी रेड चिली पावडर मी टाकते. आणि आता मी ही चटणी दळून आणते आणि मग तुम्हाला दाखवते. आपले उपवासाचे बटाटे वडे आणि शेंगदाण्याची चटणी मस्त तयार झाली आहे. चटणी अगदी पातळ केलेली आहे मी, याच्यात बटाटे वडा बुडवून खाता यावा म्हणून. बघा, ही चटणीची कन्सिस्टन्सीही पातळ आहे आणि हा आपला उपवासाचा बटाटे वडा मस्तपैकी तयार झाला. ही चटणीची कन्सिस्टन्सी मी इतकी पातळ केलेली आहे.
तर आता नवरात्रात येतं, आपण बायकांना बोलवतो, नेहमी नेहमी साबुदाण्याची खिचडी बनवण्यापेक्षा यात साबुदाणा आपण फार थोडाच वापरला आहे, तो म्हणजे कव्हरसाठी. बाकी तर आपण बटाटे वडे म्हणजे बटाट्याचं सारण वापरलेलं आहे जास्तीत जास्त बरं, आणि दुसरं आपण वापरलं आहे ते राजगिरा पीठ. त्यामुळे तुम्हाला ही नवरात्रामध्ये जेव्हा तुम्ही अष्टमीला किंवा नवमीला किंवा हळदी कुंकवाला बायकांना बोलवता त्यावेळेस तुमची ही रेसिपी खूप सुंदर तयार होईल. तुम्हाला माझी ही उपासाची बटाटेवड्याची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर कळवा, मला जरूर तुम्ही कॉमेंट करा. आता बघा, नवरात्रात दोन तीन वेळा तरी साबुदाण्याची खिचडी, वरीचे तांदूळ खाल्ले जातात आणि मग त्याचा कंटाळा येतो आणि मग लोकांकडे गेल्यानंतर खूप लोकं येणार म्हणून आपण कढईभर उसळ करतो, आपल्यालाही ते खायचं जीवावर येतं. नवरात्राचे दिवस फार कडक असतात आणि ते पचत नाही, म्हणून मग आज थोडासा साबुदाण्याचा कवरसाठी वापर केला आहे मी. राजगिरा पीठ आहे तुमच्याकडे, शिंगाडा राजगिरा तुम्ही वापरू शकता, साबुदाणा अजिबात वापरू नका. पण हे उपासाचे बटाटे वडे खूप छान होतात. धन्यवाद, तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट अगदी जरूर जरूर करा. धन्यवाद.